वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु. या दोघं भाऊ या पूजा करा. राय नमस्कारं करुणी. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. सत्य गणपती देवता पूज <clears throat> पाणी फिल्टर पूजन करेन वशी आणि स्पर्शन करेश नमस्कार करायचा. बस, ओके. अ, नारळ उभं फुटलं म्हणून ठेवा. बस झालं, चला वाटा त्याला सगळ्या लिहून टाका.
आज रोजी अर्धापूर येथील दिनांक चौदा पाच रोजी मनाटापाटी या ठिकाणी अपघात झ- झाला आणि त्या ठिकाणी स्वर्गीय गोविंदराव प्रभू थोरवट यांचं निधन झालं. तर त्यांच्या स्मरणार्थ या ठिकाणी त्यांचे चिरंजीव यांनी अर्धापूर तालुक्यातील दाभड येथील श्री सत्यगणपती मंदिरास त्यांच्या स्मरणार्थ आपण पाहू शकता या ठिकाणी पाणी फिल्टरचं दान केलेलं आहे. या ठिकाणी पूजा करून या ठिकाणी हे फ्रीजर, शीतपेय मराठीत ज्याला बोलतो आपण, ते या ठिकाणी दान केलेलं आहे. असंच आपणही आपल्या परिवारातील जे मयत व्यक्ती आहे त्यांच्या स्मरणार्थ काही नाही तर काही त्यांचं नाव राहावं म्हणून एक संकल्प करावा आणि ज्या माध्यमातून या ठिकाणी थोरवट बंधूंनी आज या ठिकाणी जे शीतपेयाचं जे दा दान केलेलं आहे, यातून हजारो नागरिकांना, भक्तांना या ठिकाणी याचा फायदा होणार आहे.
गोविंद प्रभू थोरवट यांनी आज या दिनांक किती अ, दिनांक चौदा पाच पंच प्रभू थोराट यांच्या स्मरणार्थ पाणी थंड फ्रीज यांनी आज चौदा पाच दोन हजार पंचवीस रोजी सत्य गणपती देवस्थान येथे पाणी फिल्टर दान केलं आहे.